गणेश चतुर्थीला 5 दिवस 5 वेगवेगळे गोड नैवेद्याचे पदार्थ तर आपण बनवतोच, त्याचबरोबर 5ही दिवस जेवणाचा नैवेद्यसुद्धा आपण दाखवतो, तर त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे पदार्थ आपण तयार करतो. तर आज आपण नैवेद्यासाठी व्हेजथाळी बनवणार आहोत. शिमला आणि पनीरची वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला इथे भाजी दाखवणार आहे आणि त्याचबरोबर लग्नाच्या पंक्तीमध्ये जी वांग बटाट्याची भाजी बनवली जाते ती चमचमीत भाजी आपण पाहणार आहोत. बाकी उकडीचे मोदक आणि खीर, तांदळाची खीर हे पदार्थसुद्धा मी अपलोड केलेले आहेत. सर्वात अगोदर पनीर आणि शिमला मिरचीची भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो शिमला मिरची घेतलेली आहे, तिचे असे तुकडे करून घेतलेत आणि 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर कढईमध्ये मी 1 चमचा तेल घातलं आणि तेल पूर्णपणे गरम झाल्यानंतर त्यात अशी मोठी मोठी चिरलेली शिमला मिरची घातली. आता ही शिमला मिरची आपल्याला मीडियम गॅसवरच साधारण 4 ते 5 मिनिटसाठी हलकी फ्राय करून घ्यायची. शिमला मिरची अशी फ्राय करून घेतल्यामुळे भाजी अजून चविष्ट होते. 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. आता ही शिमला मिरची मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर पुन्हा आपल्याला एखादा चमचा तेल घालायचं आहे. यात आता आपण पनीर तळून घेणार आहोत. कढईला तेल असं सगळ्या बाजूने लावून घ्यायचं, म्हणजे पनीर फ्राय करताना चिटकणार नाही. आणि तेल चांगलं गरम करूनच पनीर ह्यात सोडायचं आहे. जर तेल गरम न करता ह्यात पनीर घातलं तर पनीर पूर्ण ह्या कढईला लागून जाईल. तर हे पहा, आपल्याला एक एक मिनिटांनी असं हलक्या हाताने पलटून हे पनीर छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला फ्राय केलेलं पनीर आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट न फ्राय करताच भाजीमध्ये घालू शकता. तर इथे मी साधारण 3 ते 4 मिनिटसाठी हे पनीर फ्राय करून घेतलं. फ्राय करून झाल्यानंतर हे पनीर पटकन कडक होतं, हार्ड होऊन जातं, मऊसूत राहत नाही. त्यासाठी काय करायचं, तेलामधून हे पनीर काढलं की लगेच एका बाउलमध्ये पाणी घेऊन साध्या पाण्यात ते ठेवून द्यायचं. असं केल्यामुळे पनीर शेवटपर्यंत मऊसूत राहतं, कडक होत नाही. तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. इथे मी कढईमध्ये पुन्हा 1 चमचा तेल घातलं, त्यात 9-10 लसणाच्या पाकळ्या, 4-5 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आल्याचं तुकडं कापून घेतलेलं आहे. आता हे 40 ते 50 सेकंदसाठी फ्राय करून घेऊया. त्यानंतर लगेच आपल्याला इथे एक मोठा कांदा उभा चिरलेला घालायचा आहे आणि कांदा मस्त मऊ होईपर्यंत इथे आता फ्राय करून घेऊया. आता हे सगळे पदार्थ आपण जे फ्राय करतोय त्याचं आपण वाटण तयार करणार आहोत, त्यासाठी आपण हे फ्राय करतोय. कांदा हलका मऊ झाला की त्यात 2 छोट्या हिरव्या वेलच्या घालायच्या आहेत आणि त्यासुद्धा मस्त परतून घ्यायच्या आहेत. 2 मोठे टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेत, ते घालूया आता. इथे 1 कांदा आणि 2 मोठे टोमॅटो मी चिरून घेतलेत.
त्यातच घालूया चवीनुसार थोडं मीठ, म्हणजे टोमॅटो पटकन शिजेल, आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, त्याने रंग छान येईल या वाटणाला. मूठभर मी इथे कोथिंबीरचे देठ घेतलेत, ह्याने वाटणामध्ये म्हणजे ग्रेव्हीमध्ये चांगली टेस्ट येते. नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, वाटणामध्ये हिरवी कोथिंबीर घालू शकता. तर इथे मी आता हे सर्व पदार्थ चांगले मऊ करून घेणार आहे. हलके हे पदार्थ मऊ व्हायला आले की ह्यात मी घालणार आहे अर्धा कप पाणी आणि मिक्स करून घेणार आहे. आता हे झाकण देऊन आपल्याला साधारण 5 ते 6 मिनिटसाठी मीडियम गॅसवर हे पदार्थ शिजवून घ्यायचेत, म्हणजे टोमॅटो कांदा छान अजून मऊ होईल. 5 मिनिट नंतर पाहू शकता इथे टोमॅटो छान मऊ झालेला आहे. टोमॅटो जमेल तितका परतून घ्यायचा, कारण कधी कधी टोमॅटो आंबट असतं, मग परतून घेतल्यामुळे टोमॅटोचा आंबटपणा निघून जातो आणि ग्रेव्ही मग जास्त आंबट होत नाही, एकदम परफेक्ट अशी तयार होते. गॅस बंद करून सर्व पदार्थ मी पूर्णपणे थंड करून घेतले आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत. आता मी इथे 4 तासासाठी काजू आणि मगजच्या बिया असतात त्या भिजवून घेतलेल्या, त्यासुद्धा त्यात घातलेत. काजू 5 घेतलेत आणि मगजच्या बिया ज्या आहेत ते मी 4 चमचे घेतलेले. आता पाणी न घालता हे सर्व पदार्थ एकदम बारीक वाटून घेऊया. वाटण इथे तयार झालेलं आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी एका कढईमध्ये मी साधारण 2 ते 3 चमचे तेल घातले आणि 1 चमचा साजूक तूप. इथे तुम्ही बटरचा वापर सुद्धा करू शकता. त्यात काही खडे मसाले घालूया. 3 ते 4 लवंग, 1 दालचिनीचा तुकडा, 1 तेजपत्ता आणि 4-5 काळी मिरी. तेलाचं टेम्परेचर पहा, एकदम हलकं गरम आहे. असंच गरम तेल असताना हे सगळे मसाले घाला, म्हणजे मसाले करपणार नाहीत. मसाल्यांमध्ये 1 मोठा चमचा घरगुती लाल मसाला घातलाय, अर्धा चमचा हळदी पावडर, एकदम पाव चमचाभर गरम मसाला घातलाय कारण आपण अख्खे मसाले सुद्धा घातलेत, आणि थोडासा एखाद छोटासा चमचा जिरे घालायचे. हे सर्व मसाले मी एकदम हलके फ्राय करून घेतले आणि लगेचच आपण तयार केलेलं वाटण आहे ते घालूया आणि या मसाल्यांमध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. घरगुती मसाल्यांमध्ये तुमच्याकडे जे लाल तिखट असेल, जे हळद, गरम मसाला असेल ते तुम्ही इथे घालू शकता, कोणतेही मसाले घालू शकता. मिक्सरच्या भांड्याला थोडं वाटण लागलेलं आहे, त्यात मी अर्धा कप पाणी घातलं, ते वाया जाऊ नये म्हणून, आणि ते थोडं मिक्स करून ते पाणीसुद्धा आपण यात घालूया. 2 मिनिट मी हा मसाला चांगला परतून घेतला. आता आपण जी फ्राय केलेली शिमला मिरची आहे ती घालूया आणि मिक्स करून घेऊयात. ग्रेव्ही तुम्हाला किती पातळ हवी आहे त्यानुसारच इथे तुम्ही ह्या स्टेजलाच पाणी घालून घ्या आणि मग झाकण देऊन शिमला मिरची जी अर्धवट कच्ची राहिलेली आहे ती पूर्ण शिजवून घ्या. ही भाजी शिजवत असताना गॅसची फ्लेम कमीवरच ठेवा, म्हणजे मसाला खाली लागू नये. 5 ते 6 मिनिटानंतर शिमला मिरची चांगली शिजली. आता ह्या स्टेजला मीठ कमी असेल तर थोडं मीठ घालायचं, कारण आपण वाटणामध्येच मीठ घातलेलं, त्यानंतर घातलं नव्हतं, तर कमी असेल तर इथे मीठ घालायचं. आणि पनीर पाहू शकता एकदम मऊसूत आहे अजून पण.
शिमला मिरची पूर्णपणे शिजली की पनीरमधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि पनीर यात घालायचं. त्याचबरोबर भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ही भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. आता मिक्स करून पुन्हा आपण ही भाजी साधारण 2 मिनिटसाठी शिजवून घेऊया. पनीर शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे जास्त न शिजवता 2 मिनिटसाठी शिजवायचं आहे. तर इथे 2 मिनिट नंतर पूर्णपणे भाजी ही तयार झालेली आहे. या भाजीची चव तिच्या वाटणावरच आहे, त्यामुळे वाटण जे आहे म्हणजे कांदा टोमॅटो आहे ते चांगलं परतून घ्या. ही भाजी तयार आहे. आता पुढची भाजी बनवायला सुरुवात करूया. लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळणारी किंवा मग एखाद्या भंडाऱ्यामध्ये मिळणारी वांगा आणि बटाट्याची भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत आणि एक मोठ्या आकाराचा बटाटा, तर ते आपण वेळेवरच कापणार आहोत. त्या अगोदर आपण फोडणी देऊया. इथे मी साधारण 4 ते 5 चमचे तेल घातले. तेल गरम होताच 1 छोटा चमचा राई आणि 1 छोटा चमचा जिरे, त्याचबरोबर 2 चिमूट हिंग, 9 ते 10 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि 7-8 कढीपत्त्याची पानं घालून हलके ते फ्राय करून घेऊया. त्यानंतर एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कांदा छान इथे मऊ व्हायला आलेला आहे. तर ह्या स्टेजला मी घालणार आहे इथे ठेचलेलं आलं. तर इथे मी साधारण अर्धा इंच आलं घातलंय. ठेचून घ्यायचं म्हणजे त्याची चव अजून छान येते भाजीमध्ये. आणि आलं हलकं 1 मिनिटसाठी परतून घेतलं मी या तेलामध्ये. सगळे पदार्थ चांगले फ्राय झाले की शेवटला इथे एक मोठा टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरलेला. तर टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. ही भाजी बनवायला खूप सोपी आहे आणि खूप झटपट अशी तयार होते. तर इथे टोमॅटोसुद्धा छान मऊ झालाय. एक अख्ख्या खोबऱ्याच्या वाटेमधून मी पाव तुकडा घेतलेला खोबऱ्याचा गॅसवर भाजून मी ते बारीक असं वाटून घेतलंय. वाटलेलं खोबरं यात घालूया आणि आता घरगुती मसाले घालायचे. तर 2 चमचे घरगुती लाल तिखट घातलंय, 1 छोटा चमचा गरम मसाला आणि 1 छोटा चमचा हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ. तुमच्या अंदाजाने तुमचे जे घरगुती मसाले असतील ते तुम्ही घालू शकता सगळे. आता हे थोडं मिक्स करून घेऊया आणि यात लगेच पाव कप पाणी घालूया. पाणी घातल्यामुळे हे मसाले छान असे फ्राय होतील, कच्चे राहणार नाहीत. आता हा मसाला तोपर्यंत शिजवायचा आहे जोपर्यंत टोमॅटो कांदा छान मऊ होऊन हे सगळे मसाले एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला थोडे परतून घ्यायचे आहेत. मसाल्याला छान तेल सुटलंय आणि मसाला शिजून तयार झालेला आहे. एक मोठा बटाटा सोलून त्याचे बारीक तुकडे केले ते घालूया, मिक्स करून घेऊया. त्यानंतर पाव किलो वांगी मी अशी मोठी मोठी उभी उभी चिरून घेतले ती सुद्धा घालून 3 ते 4 मिनिटसाठी आता हे सगळे पदार्थ मिक्स करून घेऊया, म्हणजे तेलावर परतून घेऊया.
तेलावर वांगी चांगली परतून झाली की त्यात आपल्याला इथे घालायचं आहे 2 कप पाणी. भंडाऱ्यामध्ये किंवा लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळणारी ही वांग्या बटाट्याची भाजी थोडी रस्सेदार असते आणि ही भाजी शिजायला सुद्धा पाण्याची गरज पडेल, त्यामुळे मी इथे 2 कप पाणी घातलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 2 कप पाणी घातलेत आणि ही भाजी शिजल्यानंतर त्यातलं पाणी जे आहे ते अर्ध होईल. आता झाकण देऊन 12 ते 15 मिनिटसाठी ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. भाजीत पाणी असल्यामुळे ही भाजी खाली लागायचंही टेन्शन नाही. पुन्हा पुन्हा झाकण काढून मिक्स करत बसायची गरज नाही. 15 मिनिटसाठी झाकण लावून तसंच सोडून दिलं तरीही चालेल. पण जर तुम्हाला वाटत असेल तर 5-5 मिनिटांनी ही भाजी उघडून एकदा मिक्स करून घ्यायची. तर इथे छान 15 मिनिट नंतर भाजी शिजून तयार झालेली आहे. पंक्तीमध्ये मिळते तशीच ही भाजी तयार होते. शेवटला मी भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि मिक्स करून घेतलं. दोन्ही भाज्या तयार झालेल्या आहेत. आता नैवेद्याची थाळी लावून घेऊया. ही आपण एक स्वादिष्ट अशी ग्रेव्ही तयार करून पनीर आणि शिमलाची भाजी तयार केलेली आहे. ती एका मी वाटीमध्ये काढून घेतली. त्यानंतर पंक्तीमध्ये मिळणारी किंवा भंडाऱ्याला मिळणारी वांग्या बटाट्याची रस्सेदार भाजी, तीही खूपच चविष्ट झालेली आहे. त्यानंतर वरून थोडी कोथिंबीर घालूया. कोलम राईस इथे मी शिजवून घेतलेला आहे. वाटीमध्ये घालून हा राईस असा ताटामध्ये काढून घ्यायचा. भाताच्या वरून साधं सोपं तयार केलेलं हे वरण मी घातलेलं आहे. डाळ भातच्या वरून थोडं मी इथे तूप घातलेलं आहे. त्यानंतर एक भाकरी छोटीशी केलेली आहे नैवेद्यासाठी, पापड. ही आहे तांदळाची खीर, एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवली आहे. ओला नारळ आणि तांदळाची खीर. तुम्ही रेसिपी पाहिली नसेल तर नक्कीच पहा, अपलोड केलेली आहे. त्यानंतर हे आहेत उकडीचे मोदक, त्याची सुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा मी देते, त्या रेसिपीज नक्की पहा. अशा पद्धतीने बाप्पांसाठी ही नैवेद्याची थाळी तयार झालेली आहे. गणेश चतुर्थी येते त्यावेळेस ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. हे नैवेद्याचे पदार्थ जर तुम्हाला आवडले असतील तर कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा नक्की कळवा. गणेश चतुर्थी विशेष 5 दिवस 5 वेगवेगळे गोड नैवेद्याचे पदार्थ मी अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा पहा. धन्यवाद.